नाशिकच्या दिंडोरीमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या छळाला कंटाळून एका महिलेने टोकाचे पाऊल उचलले. या महिलेने आपल्या दोन मुलांसह शेततळ्यात उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी नाशिकच्या दिंडोरी पोलिसांनी महिलेचे पती, सासू आणि दिराविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आपल्या दोन मुलांसह आत्महत्या केली. या महिलेने मुलांसह शेततळ्यात उडी मारून आत्महत्या केल्याची ही धक्कादायक घटना. या प्रकरणी महिलेच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत तिचा पती, सासू आणि दिराविरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या तिघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत अटक केली आहे. चांदवड तालुक्यातील धोंडगव्हाणवाडी येथील चंद्रकांत नारायण पुरकर यांची मुलगी अश्विनी हिचे दोन हजार बारामध्ये खतवड येथील अर्जुन सुदाम मुळाने या तरुणासोबत लग्न झाले होते. लग्नानंतर माहेरून पैसे आणण्यासाठी अश्विनीच्या सासरच्या मंडळींकडून तिचा छळ सुरू झाला. पुरकर कुटुंबियांनी वेळोवेळी पैसे देत भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र अश्विनीचा नवरा अर्जुन आणि सासू हिराबाई तसेच दीर प्रमोद वेळोवेळी तिचा छळ करत तिला मारहाणही करत होते.